आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. ई डी टी व्हीमध्ये दरवर्षी नवरात्रोत्सव साजरा केला जातो आणि या निमित्तानं नऊ रणरागिनी यांच्या मुलाखती घेतल्या जातात. मुलाखती यासाठी की नवीन महिलांना प्रेरणा मिळावी, त्यांच्यापासून काहीतरी शिकायला यावं आणि कधीकधी त्यांना संघर्ष देखील करावा लागतो. कधी मुलांसोबत असेल, कधी समाजासोबत असेल, कधी अधिकाऱ्यांसोबत असेल. या संघर्षातून त्या बाहेर कशा पडल्यात हा दाखवण्याचा प्रयत्न असतो. आज अशाच एक नव तरुण म्हणता येईल आणि जालना जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण, थोडक्यात सांगायचं तर जिल्ह्यामध्ये जी खिचडी वाटप होते, जी अंगणवाड्या चालवतात, असं ज्यांच्या हातात आहे अन्न आणि शिक्षण, या आपल्यासोबत आज बोलणार आहेत सौभाग्यवती कोमल कोरे चाटे मॅडम. मॅडम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, कशा आलात या प्रवाहात?
अ, सर मी मूळची गोंदिया जिल्ह्याची आहे आणि माझं शिक्षण बी एड डी एड झालेलं आहे आणि मी एम पी एस सीमधून माझी निवड झाली होती गटविकास अधिकारी म्हणून आणि नंतर मी महिला व बालकल्याण विभागाला स्विच केलं आणि मग मी आता या पदावर कार्यरत आहे.
हं, हं. बरं. गोंदियाकडून एकदम इकडं मराठवाड्यात कसं काय झालं स्थलांतर?
अ, सर लग्न झालं आणि माझे मिस्टर बीड जिल्ह्याचे आहेत, परळी वैजनाथ, त्याच्यामुळे मी इकडे आले.
बर बर बर. म्हणजे आता तुम्ही आमच्याच बीड जिल्ह्याच्यात म्हणलं तर हरकत नाही.
हां, आता मी बीड जिल्ह्याची आहे.
पण एवढ्या लांबून कसं काय जुळलं हे? गोंदिया कुठं, बीड कुठं?
अ, सर, राज्यसेवेची परीक्षाची तयारी करत असताना आमची एकमेकांची ओळख झाली, दोघांची निवड झाली आणि घरच्यांनी अ, परवानगी दिली आणि मग आम्ही लग्न केलं.
हं, हं. म्हणजे <laughs> म्हणजे नाही नाही व्यवस्थितच, पण सगळं बाय प्रोटोकॉल पाळून सगळं असं पाहणं, जाणं, येणं, मग
<laughs> म्हणजे खूप व्यवस्थित आणि बिलकुल, बिलकुल, बिलकुल. बिलकुल, बिलकुल. जसं अरेंज मॅरेज होतं बिलकुल तसंच झालेलं आहे.
हां, तसं तसं झालं.
म्हणजे कुठेही काही असं हे नाही आणि अजिबात नाही.
नाव बोटं ठेवायला जागा नाही थोडक्यात.
आणि अ, मला फार आनंद होतोय की मी इकडे आली आहे, कारण की मला जी फॅमिली मिळाली त्यांची खूप चांगली फॅमिली आहे.
हं, हं. फक्त एक सोबत शिकल्यामुळं ते घरच्यांपर्यंत अप्रोच झालात आणि ते झालं.
हां. आणि मला चांगला व्यक्ती मिळाला.
<laughs> हे तुम्हाला वाटणारच.
बिलकुल.
ज्यावेळेस आम्ही भेटू त्यावेळेस आम्ही विचारू त्यांना की तुम्ही कसं त्यांना वाटलात ते.
<laughs> बरोबर.
<laughs> पण काय नेमकं कशासाठी आलात? म्हणजे पैसा, पदं मिळवण्यासाठी, गुणवत्ता दाखवण्यासाठी, काय इकडे येऊन काय साध्य करायचं तुम्हाला?
सर, एकतर मी फार गरीब कुटुंबातली मुलगी आहे.
बरं.
माझ्या आईवडिलांचं शिक्षण खूप कमी आहे. म्हणजे खरं कारण जर सांगायचं ठरलं तर मला लग्न करायचं नव्हतं लवकर.
लवकर.
लवकर लग्न करायचं नव्हतं आणि घरच्यांचा तकादा होता की हिचं लवकर लग्न करायचं आणि मी ठरवलं होतं की मी माझ्या पायावर उभी राहील त्यानंतरच मी लग्न करेल.
हं. बरं.
कारण की आईच आईची परिस्थिती बघितली होती. आईला असं वाटत होतं की मी नाही शिकले परंतु माझी मुलगी शिकली पाहिजे आणि तिने काहीतरी केलं पाहिजे तिच्या भविष्यामध्ये.
हं, हं.
आणि हेच माझ्या डोक्यात होतं की मी माझ्या पायावर उभी होईल, म्हणजे काहीतरी करून दाखवायचं आणि त्यानंतरच लग्न करायचं.
बरोबर. मग मग कधी लग्न झालं? म्हणजे पायावर उभं राहिल्यावर झालं का शेवटी आई वडिलांनी पिवळे करून टाकले.
येस येस नाही नाही अजिबात नाही. मी ठरवलं होतं त्याप्रमाणे माझं दोन हजार नऊच्या राज्यसेवेमध्ये निवड झाली.
हं.
दोन हजार अकराला मी जॉईन झाले आणि दोन हजार तेराला माझं लग्न झालं.
सरांचे काय कधी लागले सर?
अ, सरांची निवड अ, सर अकाउंट ऑफिसर म्हणून आहेत.
काय करतात म्हणजे कुठल्या क्षेत्रात आहे? बरं.
सध्या ते संभाजीनगरला समाज कल्याण विभागामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांची जॉईनिंग दोन हजार तेराला झालेली आहे.
बरं. म्हणजे एक समाज कल्याण करतो आणि एक बाल कल्याण करतोय, असं सगळं <laughs> सगळ्यांचंच कमल कल्याण व्हायला लागलं आहे.
<chuckles> नक्की. बरोबर. येस, येस, येस. नक्कीच.
म्हणजे अ, शेवटी तो प्रश्न राहिला माझा की कशासाठी आलात, काय कमवायचं होतं तुम्हाला इकडे, काय ध्येय होतं तुमचं काही?
अ, सर या सध्या मी ज्या पदावर आहे त्या पदावर काम करून मला दोन वर्ष झाले आणि मला खूप समाधान मिळते की माझ्या अंडरमध्ये जालना जिल्ह्यात एकूण अंगणवाड्या आहेत. तिथल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, तिथं येणारे आमचे जे काही लाभार्थी आहेत, शून्य ते सहा वयोगटातले लाभार्थी आहेत, गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, किशोरवयीन मुली आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला यांच्यामार्फत जे करता येतं, त्यांना काउन्सिलिंग करायचं असतं, आम्हाला त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ द्यायचा असतो, पूर्व प्राथमिक शिक्षण द्यायचं असतं, पूरक पोषण आहार द्यायचं असतं, तर ते मी चांगल्या पद्धतीने द्यायचा इथं प्रयत्न करते आणि मला त्याच्यात खूप समाधान आहे.
हं, हं. बरं. बी डी ओची नोकरी सोडून इकडे येण्याचं काय कारण? कारण बी डी ओ एक स्वतंत्र पदभार असतो, तो तालुक्याचा बॉस असतो.
येस.
आता इथं म्हणलं की तुमच्यावर बॉस आहे, तिथं कोणी बॉस नसतं.
येस, येस, बरोबर.
हे त्याचं त्याचं काय गमत, कशामुळे सोडलं?
अ, सर, बी डी ओशिप मी याच्यासाठी सोडली की माझं लग्न व्हायचं होतं आणि आमच्या दोघांचं, आम्ही दोघंही प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे मी तेव्हा असा विचार केला, जर आम्ही दोघेही अधिकारी असून, म्हणजे मी बी डी ओ आणि ते अकाउंट ऑफिसर, वर्कलोड खूप असेल आणि समजा पुढे फॅमिली वाढवायची आहे तर मुलांना वेळ कसा द्यायचा, घरी कसं मॅनेज करायचं.
हं, हं. हं. बरं.
शेवटी कितीही मोठी महिला अधिकारी झाली तर तिला घरची जबाबदारी अजिबात सुटत नाही आणि ते मला माझी प्रायोरिटी, प्रथम प्रायोरिटी आहे.
घर चालवावंच लागतं. नक्कीच, नक्कीच.
आणि फक्त मी तोच एक विचार केला की मी पुढे जाऊन आमचं दोघांचं पण जमलं पाहिजे, आमची फॅमिली एकत्रित राहिली पाहिजे आणि त्याच उद्देशाने मी फक्त बी डी ओशिप सोडली आणि इकडे महिला व बालकल्याण विभाग जॉईन केला.
हं, हं, हं. हं. अ, नवरात्रोत्सव म्हणलं की महिलांचा उत्सव असतो, त्यांच्या आनंदाला पारावार नसतो. त्यात कोणी रणरागिनी होतं, तर कोणी चंडिका होतं, कोणी अंबिका होतं.
बिलकुल. <chuckles> बरोबर.
मग हे सगळं तुम्हाला तारेवरची कसरत करावी लागते, घर सांभाळून, नोकरी सांभाळून. तर कधी असा प्रसंग आला का की तुम्हाला ज्या दिवशी उग्र रूप धारण करावं लागलं, एखादा ठोस निर्णय घ्यावा लागला किंवा मी आता मी हा निर्णय घेतल्याशिवाय थांबणार नाही, हे घ्या करायचं म्हणजे करायचं, एखादं ध्येय असेल, एखादं काम असेल की ज्याला भूतानं पछाडल्यासारखं आपण मागं म्हणतो, असं एखादं काही आठवतंय का तुम्हाला ध्येय गाठण्यासाठी?
एवढ्या टोकाचं तर नाही आठवत.
नाही, पण एखादं ध्येय तुम्ही हे मला हे करायचं, चांगलं काम असू शकतं त्याच्यात, की मला नाही या कामात मी किती संकट आले तरी पुढे जाणार आणि हे माझं ठरलेलं ध्येय करणार, असं काही आठवतंय?
हं. अ, सर, मी जेव्हा सी डी पी ओ म्हणून काम करत होते तेव्हा असा प्रसंग आला होता.
हं, हं.
म्हणजे तिथं मला जरा थोडा त्रास झालेला आणि माझी विभागीय चौकशी सुरू झाली होती आणि ते जर प्रसंग आठवलं तर मला अजूनही माझ्या अंगावर काटे येतात. तो प्रचंड त्रासदायक वेळ होता आणि त्यावेळी मात्र मला खरंच चंडिकेचं रूप घ्यावं लागलं आणि मी सगळ्या यंत्रणेला भांडून भांडून तारून निघाले आणि या पदावर आता कार्यरत.
<laughs> तारून निघाला त्याच्यातून.
म्हणजे मी आयुष्यभर तो प्रसंग कधीच विसरू शकत नाही, जे मला फेस करावं लागलं.
तो प्रसंग नाही विसरू. एक तर नवीन नोकरी लागलेली असेल आणि
नऊ हां, नवीन नोकरी लागलेली होती. मी त्या विभागातले नव्हती. म्हणजे मी गोंदियाहून आलेली होती.
हं, हं, हं.
इकडलं मला वर्क कल्चर माहिती नव्हतं किंवा कदाचित माझ्या स्वभावातले काही गुणदोष असतील की ते पुढच्यांना पटले नसतील आणि त्याच्यातून मला जो त्रास झाला तो मी कधीच विसरू शकत नाही.
बरोबर. Yes, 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 yes.
आणि तेव्हा मात्र मी प्रचंड संघर्ष केलं.
म्हणजे तावून सुलाखून निघाला, त्याच्यामुळे आता आज पूर्ण जिल्हा सांभाळू शकतात असं म्हणलं तर चुकीचं.
बिलकुल, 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 एकदम. आणि ती खूप नकारात्मक बाब होती, पण मी ती इतकी पॉझिटिव्ह घेतली की ते जर झालं नसतं तर कदाचित मी आता इथं चांगल्या पद्धतीने काम करू शकले नसते.
इथं नसतं.
ते प्रसंग मला आयुष्यभरासाठी लक्षात राहील.
नवरात्राच्या ज्या संकल्पना असतात, जे आता इथपर्यंत जो तुमचा प्रवास आहे, महिलांच्या नवरात्र वेगळं असतं, पुरुषांचं वेगळं, की आम्ही नुसते उन्हात टप्पूसारखं जाणार, जत्रेत फिरणार आणि वापस येणार.
हं.
तर महिलांचं तसं नाही, हा जिव्हाळ्याचा विषय आहे महिलांचा. मग ते नऊ दिवस उपास करणं असतील, अ, अनवाणी पायानं जाणं असेल किंवा एखादं व्रत वैकल्य करणं असेल, तर काय सांगाल पूर्वीचं जे नवरात्र आहे, आजचं जे आहे नवरात्र आहे, याच्यात कसे स्थित्यंतर आलेत का, काही काही बदल झालेत का?
अ, हो सर. पूर्वीच्या नवरात्रामध्ये आणि या नवरात्रामध्ये खरंच खूप फरक आहे. कारण की मी माझ्या स्वतःच्या आईला बघितलेलं आहे.
हं.
नऊ दिवस अनवाणी राहणं, नऊ दिवस सकाळ संध्याकाळ अंघोळ करणं आणि पूजा करणं. परंतु आता अ, समजा मी वर्किंग मी काम करते आहे.
हां, हां. हं, हं.
अ, आपली भारतीय संस्कृती तर आपण त्या संस्कृतीला काहीतरी रूढी परंपरांचं पालन करतो.
बरोबर.
परंतु वर्किंग करून त्या सगळ्या गोष्टींचं पालन करणं शक्य होत नाही.
नाही शक्य, नाही नाही शक्य.
त्याच्यामुळे त्यातून वेळ काढून ज्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या त्या आपल्याला अ, कर म्हणजे मी करते किंवा आजकालच्या सगळ्या ज्या काही वर्किंग महिला आहेत ना, मला असं वाटतं त्यासुद्धा अशाच करतात.
हं, हं, हं.
आता नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या असतात, ते पूर्वी नव्हतं.
नाही, हे तर फॅड आत्ता आत्ता निघालं हो.
मग ते पूर्वी नव्हतं ना.
हां, आता मला वाटतं पुन्हा ते बंद व्हायला लागलं काहीतरी.
ते ते मला नाहीच, आपण पूर्वी नऊ रंगाच्या साड्या नव्हत्या.
आपण काहीच नव्हतं.
आता नऊ रंगाच्या साड्या महिला घालतात, त्यानिमित्ताने त्यांना थोडासा आणखी उत्साह येतो.
अहो, साड्या तर नव्हत्या.
आ <laughs> तो भाग आहेच, परंतु थोडं भरपूर फरक झालेला आहे.
खिसे कापायला मिळतात. <laughs>
महिला काम करून पण नवरात्र उत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने उत्साह साजरा करतात.
उत्सव साजरा. तुम्ही लहानपणी आता अ, जत्रेत जात असाल आई-वडिलांसोबत. काय त्यावेळेसचे जे उत्साह, आनंद, मौज मजा होती ती आज आहे?
नाही सर, आता अजिबात ती मौज-मजा राहिलेली नाही, कारण की तसे तशा पद्धतीचं वातावरण सध्या नाही आहे आणि वेळेचा अभाव आहे आणि आताचे आई-वडील मुलांना ग्रामीण भागात घेऊन जातात, परंतु नाही, आपण तुलना नाही करू शकत अगोदरच्या जत्रेची आताच्या जत्रेची अजिबात तुलना नाही करू शकत.
हं, हं. तो तो आनंद आज नाहीच म्हणा. काय एखादा प्रसंग आठवतो का तुम्हाला त्या काळी तुम्ही अ, कुठं आनंदोत्सव असं जत्रेच्या निमित्तानं, नवरात्राच्या निमित्तानं?
अ, हो. अ, नक्कीच. आमच्याकडे मी गोंदियाची असल्यामुळे तिकडे खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो आणि रात्री बारा ते एक वाजेपर्यंत चालू असतात आणि आम्ही रात्री नऊला निघायचो घरून.
बरं. हं.
पायी पायी निघायचं आणि सगळ्या देवींचे दर्शन करायचे, तिथला प्रसाद घ्यायचा, काही छोट्या छोट्या खेळणे बिळणे घ्यायचे आणि रात्री एक ते दोनला घरी यायचो. ते मी कधीच विसरू शकत नाही.
बाप!
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात तिकडे उत्सव साजरा केला जातो.
काय याच्यातून काय साध्य झालं, काय वाटलं तुम्हाला त्यावेळेस? फिलिंग कशी असायची की जायचं आणि दर्शन घेऊन यायचं का नुसतं आपलं लेवड्या खेळणी ते?
आनंद वाट नाही, नाही, आनंद वाटायचा सर. त्या एवढ्या मोठ्या अ, म्हणजे भव्य देवीचं दर्शन व्हायचं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं वाटायचं नेहमी आपल्याला ही गोष्ट बघायला मिळाली पाहिजे किंवा आपण आपल्याला करायला मिळाली पाहिजे.
बर,
परंतु सध्या आता इकडे तसं नसल्यामुळे ते क्षण मी इकडे नाही हे करू शकत.
मग तिकडं जाऊन ती मिळतील का? आहे का?
<laughs> वेळ जायला कधी आनंद होईल, पण वेळेच्या अभावामुळे नाही आता ते दिवस हे करते.
<laughs> बरं, अ, हे सगळं घर चालवणं, परत इकडं किती वाजतील काय माहीत नाही, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणं, ह्याच्यातून कधी कधी जर ताण तणाव येत असेल तर, किंवा मग नसेल तर काय छंद, कसे काही छंद वगैरे अ, जे अ, विवाहापूर्वी असतात किंवा नोकरीपूर्वी असतात बरेच छंद, यातलं काही जोपासल्या जातात का सध्या तरी?
अ, हो. नक्की. म्हणजे ताणतणाव खूप येतो. खूप अ, मानसिक स्थिती स्थिर ठेवावी लागते. त्यासाठी मला गाणे ऐकायचा खूप नाद आहे.
बर, म्हणायचा नाद आहे ना?
गाणं म्हणायचा खूप नाद आहे. म्हणायचा पण आवाज माझा चांगला नाही, परंतु तरीसुद्धा म्हणायला आवडतं आणि गाणं ऐकायलासुद्धा खूप आवडतं आणि माझं ताणतणाव मी गाणे ऐकूनच कमी करत असते.
नाही, आवाजाचा आणि गाणे म्हणण्याचा काही संबंध नाही बघा. लोक बाथरूममध्ये गाणं म्हणतात, <laughs> लोक बस.
नाही, ते आपण गाणं म्हणल्यावर कोणतरी ऐकायला पण पाहिजे ना.
नाही नाही, हे असं छंद तोच असतो, कोणी असो नाही तर नसो, मला काय देणं घेणं, मी माझा छंद जोपासणार.
नाही, नाही, मला गाणे म्हणायचं, गाणे ऐकायचं खूप छंद आहे.
अं, मग आता ते जे आता नेहमी नियमित बोलणं वेगळं, तो आवाज वेगळा आणि गाण्यातून येणारा आवाज वेगळा असतो.
आवाज वेगळा, बिलकुल.
तर मग आता त्या गाण्यातून येणारा आवाज जर एखाद्या कडव्याचा किंवा एखाद्या गाण्याचा जर मिळाला तर खरोखरच म्हणता येईल की आवाज खराब आहे का चांगला आहे तो.
<laughs> म्हणजे आता म्हणून दाखवायचं?
प्रश्नच नाही. मग आता तुम्ही म्हणलात तर म्हणावं लागेल.
अं, आता वातावरण पावसाचं आहे.
नाही, कसंही पा तुम्ही कवी आणि गायक कोणाला कधीही कुठेही बदलू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल.
बरोबर. झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन.
हे तुमचे नवीन एक कला, नवीन एक रूप आमच्या समोर आज पहिल्यांदा उलगडलं. <laughs> महिलांचं तर ठीक आहे, त्या एक समजदार वय पार केलेलं असतं किंवा अं, समाजाशी मॅच्युअर्ड असतात, चार ठिकाणी गेलेले आलेले असतात.
बरोबर. हं.
पण जे अ, तारुण्यात पदार्पण करतायत, महिला असतील की मुली असतील, कारण तुमचं क्षेत्र हे महिला व बालकल्याण असं अ, त्यांचं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं महिला तरुण ज्या मुली आहेत ज्या तारुण्यात पदार्पण करतायत, तरुण मुलं आहेत जे तारुण्यात पदार्पण करतायत, त्यांच्यासाठी काय सांगाल?
हं, हं. हं.
काय केलं पाहिजे त्यांनी, कसं राहिलं पाहिजे समाजामध्ये?
सर, आता जर बघितलं तर तुम्हालाही त्याची कल्पना आहे. आपण न्यूजपेपरमध्ये रोज फार वेगवेगळ्या बातम्या वाचतो आणि त्याच्यामध्ये सोशल मीडिया असेल, मोबाईल असेल, त्याच्यामुळे अ, तरुण मुली असतील किंवा मुलं असतील स्वतःला कंट्रोल करू शकत नाही आहेत. म्हणजे त्यांचे अ, ते अजिबात स्वतःवर कंट्रोल ठेवू शकत नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं चुका होतात आणि त्यामुळेच मला म्हणजे आपल्या आपल्यासाठी स्वतःसाठी पण असं एक आव्हान आहे की आजकालच्या मुला-मुलींना कशा पद्धतीने ट्रीट करायचं, जेणेकरून ते त्यांच्या व्यवस्थित वळणावर जातील.
हं, हं.
आणि ह्याची सगळ्यात जास्त जबाबदारी आईवडिलांवर येते. आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. त्याच पद्धतीने मुलांनीसुद्धा, बारावीचे मुलं असतील किंवा ग्रॅज्युएट मुलं असेल, त्यांनी स्वतःवर कंट्रोल ठेवून त्यांचं करिअर ओरिएंटेड जर ते राहिलेत तरच भविष्यात काहीतरी करू शकतील. कारण की गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही.
<chuckles> नाही, ती येत नाही. पण आता असे आहे ना मॅडम, की जर पती-पत्नी सर्व्हिसला असतील बाहेर घरात आणि आता आता विभक्त कुटुंब पद्धती झाली.
हो.
प्रत्येकाच्या घरात दोघंच आणि दोन मुलं.
दोन मुलं.
दोघं जर सर्व्हिसला जात असतील आणि हे दोघंच अ, मुलं घरी असतील, तर ते पण अ, त्याच्यात काय सोल्युशन?
नाही सर, आहे आता
मला वाटतं ही परिस्थिती तुमच्याकडे पण आहे का? मग तुम्ही कशी हँडल करता ही?
आहे. माझ्या बघा, मला पण दोन मुलं आहेत. आम्ही दोघंही नोकरीवर आहोत.
हं, म्हणूनच मग विचारलं मी, तुम्ही कशी हँडल करता हे त्याच्यावर?
मी माझ्या सासू सासऱ्यांना सुरुवातीला माझ्याकडे ठेवलं होतं.
येस.
त्याच्यानंतर माझ्या ज्या बहिणींच्या मुलींना शिक्षणाची गरज होती त्यांना मी माझ्याकडे आणलं होतं आणि माझ्याकडे एक मावशी पण असते.
ओके.
त्याच्यामुळे माझ्या मुलांना नेहमी माणसांचा सहवास आलेला आहे. त्यांना मी कधीही एकटं पडू दिलेलं नाही आहे. आणि मला जर वेळ नसेल तर माझे मिस्टर त्यांना वेळ देतात.
म्हणजे थोडक्यात माणसांमध्ये त्यांना ठेवलं पाहिजे.
माणसं मुलांना अतिशय आवश्यक आहे. तुम्ही जर त्यांना एकटं ठेवलं तर त्यांची मानसिकता वेगळ्या पद्धतीने तयार होते. त्याच्यामुळे आपण एका बाजूला म्हणतो की महिलांनी सक्षम व्हायचं, बाहेर पडा, पायावर उभे व्हा, आणि मग ती बाहेर पडल्यावर मुलांचं का?
हं, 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 हं. मुलांचं काय?
तर मग जर जॉईंट फॅमिली जर असले, सासू सासरे असते, आई वडील असले, तर त्यांना जर सोबत ठेवून जर तुम्ही कुटुंब चालवायचा प्रयत्न केला तर ते कधी पण चांगल्या पद्धतीने करू शकतो आपण.
एक अ, शेवटचा प्रश्न आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अंगणवाड्यांची देखरेख करता. जे मुलं आहेत त्यांची परिस्थिती किंवा अ, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या स- अ, जे काम करतात त्यांच्या संदर्भात ते तुम्ही सक्षमपणे करतात असं तुम्हाला म्हणजे तुमचं मन काय म्हणतं ते?
सर, शंभर टक्के ऐंशी टक्के मी सांगू शकते. ऐंशी टक्के आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, त्यांचा शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करत असतात.
हं, हं.
परंतु ज्या काही वयस्कर असतात, ज्या फार शिकलेल्या नाहीत, ज्या फार जुन्या अगोदर लागल्यात, त्यांच्याकडनं आता जे काही अपडेशन होत आहेत नवीन नवीन पद्धती, ते त्यांच्याकडनं शक्य होत नाही.
वळणाच्या आहेत किंवा ते नाही शक्य होत.
परंतु त्या व्यतिरिक्त ज्या शिकलेल्या आहेत, आता आपल्याकडे बरूच बऱ्याच तरुण मुली शिक चांगलं शिक्षण घेऊन आलेल्या आहेत, तर ते नक्कीच सर ऐंशी टक्के मी सांगू शकेल की माझ्या अंगणवाडी ताई, यस यस मी माझ्या जालना जिल्ह्यातील सगळ्या अंगणवाडी ताईंवर समाधान आहे की त्यांचा शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करतात.
हं, हं. तुम्ही समाधानकारक आहेत. Yes, yes. अ, हे सगळं चालवताय तुम्ही, तर महिलांसाठी काय सजेशन द्याल? काय म्हणजे पुढे ज्या महिला येतात, तरुण महिला, तुमचं पण आता अनुभव लेटेस्ट आहे, त्यांच्यासाठी काही मार्गदर्शन, काही छंद, काय सांगाल?
माझे सर्व नवीन तरुण महिला असतील किंवा किशोरवयीन मुली असतील, त्यांना हेच सांगावंसं वाटेल की आताचा जो काही काळ सुरू आहे सोशल मीडियाचा, त्याच्यापासून दूर राहून आपल्या फॅमिलीला प्रायोरिटी देऊन, आपल्या करिअरला प्रायोरिटी देऊन, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतः इंडिपेंडेंट होऊनच त्यांनी त्यांच्या आयुष्याचे निर्णय घ्यावेत आणि त्यांच्या प्रत्येक आयुष्याच्या निर्णयामध्ये त्यांना आई त्यांचे आईवडील असतील, त्यांचे भाऊ बहीण असतील, त्यांचा सपोर्ट घ्यावा आणि त्यांच्या आयुष्यातले निर्णय घ्यावेत.
हं, हं, हं. नाही, पण वातावरण कसं आहे आज आजच्या परिस्थितीत महिलांसाठी अ, स्वयंपूर्ण बनायला जसं तुम्ही म्हणलात, ते वातावरण पोषक आहे का?
सर, वातावरण पहिलेही चांगलं होतं, आताही चांगलं आहे. तुम्ही कसं त्या वातावरणामध्ये तुम्हाला स्वतःला सिद्ध करता हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण की आम्ही जेव्हा होतो तेव्हा पण अशा घटना घडतच असतात आणि ते आपल्या कुणाच्या एकट्याच्या हातात नाही आहे की वातावरण बदलायचं.
हं, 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 हं.
आपण स्वतः जर केलं तर आपण बदलू तर ऑटोमॅटिक आपल्यासाठी वातावरण बदलतं.
नक्कीच, नक्कीच. चांगलं वातावरण होतं आपण जसं
चांगलं वातावरण. त्यासाठी आपलं हंड्रेड पर्सेंट देऊन स्वतःला समाजामध्ये सिद्ध करणं अतिशय आवश्यक आहे आता महिलांसाठी. आणि जी महिला स्वतःला सिद्ध करते ती स्वतःच्या आयुष्यातले निर्णय स्वतः घेऊ शकते आणि ती सक्षम होऊ शकते.
स्वतःला सिद्ध करा. आपल्या अंगातले कलागुण दाखवून परिस्थितीनुरूप आपण जे आहोत ते स्वतःला सिद्ध करा, असा कोमल कोरे मॅडमचं म्हणणं आहे.
Yes.
मॅडम, तुम्ही आमच्या वाचकांना, दर्शकांना जो मोलाचा सल्ला दिला, जे गाणं ऐकवलं पावसाळ्यामधलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Yes.
ई डी टी व्हीमध्ये आल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you very much sir.